आपण बघतो की समाजामध्ये काही देखावा करणारे व्यक्ती असतात, कार्यकर्तृत्व गाजवणारे करणारे व्यक्ती वेगळे आणि देखावा करणारे व्यक्ती वेगळे, असे काही भाग आपल्या समाजात आढळून येतात. परंतु आपण ज्याप्रमाणे दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बातमी लावली होती की pusad हे प्रशासकीय व्यवस्थेला शासकीय प्रणालीमधल्या अधिकारी पदाधिकारी यांना आणि लोकप्रतिनिधी यांना तेव्हाच आठवण येते जेव्हा पुसदला कोणता मोठा व्यक्ती हा येणार असेल किंवा एखादा कोणता मंत्री, आमदार, खासदार, केंद्रीय मंत्री येणार असेल, उपमुख्यमंत्री येणार असेल, तेव्हाच त्यांना आठवण येते की pusad हे खरंच pusad आहे. तोपर्यंत पुसदचे नामोनिशाणही कुठे त्यांना दिसत नाही. आणि तशाच प्रकारची एक देखाव्याचे स्वरूप pusad शहरामध्ये साक्षांकित करण्यात आले आणि आपल्या चॅनल मार्फत ते टिपले आणि आपण त्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार हे पुसदला येणार होते. जसे पुसदला उपमुख्यमंत्री येणार आहे हे कळले, शासकीय प्रशासकीय सेवेतले अधिकारी पदाधिकारी आणि चक्क त्यांच्याच पक्षाचे आमदार माननीय श्री इंद्रनील नाईक हे कामाला लागले आणि कधी न घडणारे आणि कधी न दिसणारे कार्य हे pusad शहरामध्ये दिसले. परंतु दुर्दैव असे की हे जेवढेही कार्य केले ते फक्त एक देखावा होता, तात्पुरता. तेवढाच जेवढे अजित पवार पुसदला येणार होते आणि काही वेळ घालणार होते, त्यानंतर ते कार्य त्या ठिकाणी राहो किंवा ना राहो, प्रशासकीय व्यवस्थेमधल्या अधिकारी पदाधिकारी आणि चक्क लोकप्रतिनिधी यांना काहीही गरज नाही, अशाच प्रकारचे चित्र कुठेतरी निर्माण केले आणि अक्षरशः ते आताही दिसत आहे. आता तुम्ही म्हणत आहे तू असं का बोलत आहे, तर सध्या स्थितीमध्ये आहे मी आपले जे पाण्याची टाकी आहे बस स्टँडच्या बाजूला महात्मा फुले चौक त्या ठिकाणी. आता हेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार येणार आहे म्हणून ठिकठिकाणी ज्या रूटने ते येणार होते यवतमाळ मार्गे pusad, ठिकठिकाणी अशा प्रकारचे त्यांनी पोल लावलेले आहे. आता पोलही बघू शकता, श्री दत्त मंदिर मोतीनगर pusad. आपण बघतो की pusad मध्ये जेवढेही pusadkar राहतात त्यांनी दिल खुलासपणे सांगावे की असे आतापर्यंत तुम्ही बोर्ड बघितले का?
फक्त महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री येणार आहे म्हणूनच अशा प्रकारचे ठिकठिकाणी बोर्ड लावले, म्हणजे कुठेतरी एक देखावा केला. बरं चला, लावले अतिशय चांगली बाब आहे, परंतु लावले कशामध्ये? खाली येऊन जा. जे लाकडाचा पुठ्ठा राहते त्या लाकडाच्या पुठ्ठ्यामध्ये बघून घ्या तुम्ही, हे बघून घ्या. म्हणजे एक देखाव्याचीही हद्द राहते, देखाव्याचीही एक हद्द राहते आणि ती हद्द pusadkar म्हणत आहे की ती हद्द पार केलेली आहे. आणि pusadkarच कुठेतरी या विषयाला धरून आपले मत व्यक्त करत आहे. ज्याप्रमाणे जे पुसदचा विकास व्हायला पाहिजे होता, पुसदमध्ये जेवढ्याही गोष्टी चांगल्या पद्धतीच्या घडायला पाहिजे होत्या परंतु ज्या घडत नाही आहे आणि कुठेतरी उपमुख्यमंत्री पुसदला येणार आहे म्हणून फक्त देखाव्यापुरते अशा प्रकारचे कृत्य करणे योग्य की अयोग्य हे pusadkar म्हणून तुम्हीच ठरवा. आता आपल्या चॅनलचे काम होते अशा प्रकारचे जे कार्य पुसदमध्ये सुरू आहे किंवा केले जात आहे ते उघड करणे आणि पुसदकरांसमोर मांडणे. आता योग्य की अयोग्य हे pusadkar तुम्हीच ठरवा. आर्णीवरून चक्क सुलभ शौचालयाचे टँकर जे ते गाड्या असतात मोठमोठ्या, ते उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब पुसदला येणार आहे म्हणून बोलवले होते. काऊन पुसदला नाही का, हाही प्रश्न इथे निर्माण होतो. आता असो, शासकीय प्रशासकीय सेवेमधले अधिकारी कशा प्रकारे या विषयावर आपली भूमिका मांडतील हे त्यांनाच तुम्ही विचारा. बघत राहा the times of pusad. धन्यवाद.